श्री गणेशाय नमः. जय जय पुरुषोत्तमा, जय जय वैकुंठ धाम, जय श्री हरी शिव विष्मा आत्मरामा नमस्तुते.
गणेशाला वंदन करून भगवान गोपाल कृष्ण यांच्या चरणी नतमस्तक होऊन अध्यायाला प्रारंभ झालेला आहे. आपण कथा ऐकत आहात आणि आज ज्या निमित्त आज हे स्वर्गरण पर्व ग्रंथ वाचन विवरण चाललेलं आहे, ते मातोश्री आपल्या येही लोकातून जाऊन परलोकी ज्यांचं प्रयाण झालं असे कैलासवासी मीराबाई नवनाथ घोलप या माऊलीला आज जाऊन वर्ष पूर्ण होत आहे. प्रथम पुण्य श्रद्धा निमित्त आज हे राम एक कृष्ण कथा आहे. आज सर्व एक कथेचं फल आपण शेवटी मातोश्रीच्या पुण्याई समर्पित करणारच आहोत की जेणेकरून हे कथेचं फल त्यांच्या धार्मिक कर्मामध्ये जे निर्माण पुण्य झालं त्याच पुण्याईचा साठा तुका म्हणे होता ठेवा तो या भावाचा पाड या न्यायाला त्यांना मिळावा याच्यासाठी नियोजन केलेलं या परिवारानं. खरोखर आई हे एक प्रकारचं प्रथम दैवत असतं, आपल्या गृहस्थ आश्रमाचं दैवत आहे. लेकुराचे हित वाहे माऊलीचे चित आयसे कळवळ्याची जाते करीला भाविन प्रीती, असं एक असणारं मातृ प्रेम देणारं या ठिकाणी आई असते. पण तो आई जाऊन आपलं जीवन पोरकं होतं, पण जेणेकरून आईच्या आणि वडिलाच्या ऋणातून आपण मुक्त होत नाही, पण काहीतरी योग्य कर्म करावं आणि त्यातून काहीतरी त्यांच्यात या ठिकाणी एक प्रकारचं ते काही कामी यावं याच्यासाठी चाललेलं कार्य आपण कथा ऐकत आहात. कथा चाललेली आहे. ज्यावेळेस वैशंपायन ऋषी जन्मजय राजाला सांगत आहेत की आता असताना या ठिकाणी हे धर्मराजाची अवस्था या ठिकाणी निर्माण झाली हिमालय पर्वतावर. त्यावेळेस जात असताना हे सर्व या ठिकाणी भाऊ गेले, पत्नी गेली आणि असताना या ठिकाणी हा शोक करतो आहे. शोक करून थांबला आणि शेवटी असताना या ठिकाणी काय करावं, माझ्या भावाने किती पराक्रम केला. अरे भीमाने तर एवढा असताना या ठिकाणी बलवान हत्ती हत्ती मारला ते असताना या ठिकाणी आकाशामध्ये अजून फिरतात हे या ठिकाणी सांगत होते. सांगितलं असताना या ठिकाणी एक प्रकारचा जन्मजय राजा ऐकत होता आणि तेवढ्यात हे कथेचं समारोप झालं आणि भगवंताचं स्मरण करून हे कृष्ण भगवंता भक्त वत्सल भगवंता याच ठिकाणी असताना या ठिकाणी तुझं स्मरण करून पुढील कथेला प्रारंभ करतो. विनंती असताना ग्रंथकर्त्याने केली.
वैश पायन मने जन्म जया पुढील कथा ऐके सावकाशा कलेवरी ती एकमेकासन गुंतली असते वायुचक्रे.
ए राजा ऐक बाबा, आता मी तुला या ठिकाणी एक प्रकारचं महत्व पुढे सांगणार आहे. ज्या वेळेला भीमानं येणारा हत्तीला हत्ती फेकून मारला, तो वेगानं एवढा या वायुचक्रामध्ये गेला, तो अजून वर आहे. आणि ते या ठिकाणी एक प्रकारचा हत्ती पायात पाय ते वरच या ठिकाणी वेगानं जाऊन वायुचक्रात फिरतात, ते आतापर्यंत खाली आलेले नाहीत, असं हे वैशंपायन ऋषी जन्मच्या राजाला बोलले.
म्हणून या वायू चक्रांत दोन्ही अद्यापि असती फिरत, ऐसे ऋषी असे सांगत परी अस्तित्व वाट जन्मजा.